महाराष्ट्राचं भरतपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व नव्यानंच रामसर दर्जा प्राप्त झालेल्या नाशिकच्या नांदूरमध्यमेश्वर पक्षी अभयारण्यात सध्या परदेशी पाहुण्यांचं आगमन झालं असून पक्षीप्रेमींसाठी एक पर्वणीच मानली जाते. देशभरातील पक्षीप्रेमी येथे पक्षी निरीक्षणासाठी गर्दी करत आहे. नाशिक जिल्ह्यातून वाहणाऱ्या गोदावरी, दारणा व कादवा या तीन प्रमुख नद्यांच्या संगमामुळे नांदूरमध्यमेश्वर धरण परिसरात निर्माण झालेल्या पाणथळाकडे दरवर्षी देशासह परदेशातील पक्षी हिवाळा सुरू की हजेरी लावतात. विशेष करून युरोप, सायबेरिया, कझाकिस्तान, मंगोलिया यांसह विविध देशातील हे परदेशी पाहुणे हजारो किलोमीटर प्रवास करून हे स्थलांतरित होऊन होतात. जणू हिवाळ्यात नांदूरमध्यमेश्वर येथे पक्ष्याचं जागतिक संमेलनच येथे भरते भरल्याचा अनुभव.
थांबा एक मिनिट सर.
हं.
रेडी ना सर? अ, पक्षी निरीक्षणासाठी आपण आलेला आहात, फोटोही काढतात वेगवेगळे.
हो.
काय सांगाल, कुठले पक्षी इथं आहेत, कुठले
इथं जनरली रेड मुनिया मिळतो, अ, नंतर ट्राय ट्राय कलर मुनिया मिळतो आणि डक्स वगैरे असतात. सायबेरियनमधून आलेले पेंटेड स्टॉर्क आहेत. अजून फ्लेमिंगो काही आलेले नाही आहेत. तर फ्लेमिंगो येण्याची अपेक्षा अजून अ, साधारणतः या महिन्यामध्ये येऊ शकते.
कुठल्या अ, जातीचे इथं पक्षी आहेत, किती आहेत,
अ, सायबेरियन अ, जातीचे प पक्षी आहेत भरपूर इथे आणि जनरली रेड मुनिया वगैरे भरपूर मिळतात आणि पेंटेड स्टॉर्क आहेत.
काय या पक्षाबद्दलची काय माहिती इथल्या?
आणि इथले जनरली आपल्याला स्टोन चाट वगैरे मिळतात आणि न- नंतर आपले ग्रीन कलरचे जे अ, हे आहेत आपले, काय त्याचं नाव मिळतात पक्षी.
काय नाव तुमचं?
संजय सावळे.
दादा, इथं अ, कुठले पक्षी येतात, काय इथले?
नांदूरमध्यमेश्वरमध्ये आपल्याला दोनशे बहात्तर स्पेसेस बघायला भेटतात. त्याच्यामध्ये आपल्याकडं डक स्पेसेस आहे. डक्समध्ये आता आपल्याकडं नॉर्दर्न शॉवेलियर, पिंटेल, गडवाल, गार्गनी हे सगळे डक्स आपल्याकडं सायबेरिया, मंगोलिया त्या साईडने आलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडं आता कॉमन क्रेन आलेले आहे. हे कॉमन क्रेन आपल्याकडं अ, गहू हरभरे खाण्यासाठी इथे येतात, ते मंगोलियावरून येतात. त्याच्यानंतर आपल्याकडे लोकली पेंटेड स्टॉर्क, स्पूनबिल, त्याच्यानंतर grey heron, purple heron, purple murrion, त्याच्यानंतर आता आपल्याकडं राप्टरमध्ये marsh harrier, greater spotted eagle हे बघायला भेटतं.
काय एकंदरीत या नांदूरमध्यमेश्वर वैशिष्ट्य आहे आणि इथले कुठले प्रमुख पक्षी की त्याचं इथं आकर्षण आहे?
अ, प्रमुख पक्षामध्ये बघायला गेलं तर मार्श हॅरियर नावाचा जो पक्षी आहे तो हंटिंग बर्ड्स आहे, तो डायरेक्ट पक्ष्यांची शिकार करतो. हे बघण्यासाठी लोक इथे येतात. त्याच्यानंतर जे डक स्पेसेस आहे, लोकांना नांदूरमध्यमेश्वरला आल्यानंतर कळतं की हे डक्स आपल्याकडं बाहेरच्या देशातून अ, प्रवास करतं, हे लोकांना इथं आल्यानंतर अ, लक्षात येतं. त्याच्यानंतर आपल्याकडे कॉमन क्रेन नावाचा जो पक्षी आहे ते बघण्यासाठी लोक जास्त इथं गर्दी करतात.
काय नाव तुमचं?
पंकज कैलास चव्हाण.
मन मोहून टाकणाऱ्या रंगसंगती, कानाला मंजूळ वाटणारे विविध आवाज, पक्ष्यांचे थवे आणि कडाक्याची थंडी अशा काहीशा आगळे वेगळे वातावरण सध्या नांदूर मधमेश्वरमध्ये पाहायला मिळतंय. या ठिकाणी असलेल्या पाणथळातील अन्न खाण्यासाठी हिवाळ्यात परदेशातून पक्षी दाखल झाले आहेत. नांदूर मधमेश्वर येथे जवळपास दोनशे बहात्तर पेक्षा अधिक जातींच्या पक्ष्यांचे दर्शन होते. चमचा, शर्टी, पानकाडी, बगळा, पानकावळे, जांभळी पानकोंबडी, वारकरी, राखी बगळा, रात बगळा, राज्यपक्षी, हरियाल, पावशा, घुबड, वेडाराघू, नीलपंख, सुतार, तरंग, गडवाल, मलाई, थापड्या, हळदी कुंकू यांसारख्या जातीचे पंचवीस ते तीस हजार देशी विदेशी रंगीबेरंगी पक्ष्यांच्या वास्तव्यानं हा परिसर गजबजून गेला आहे.
अ, मी निकेश राऊत. आम्ही स्पेशली नांदूर मधमेश्वरला पुण्याहून आलो आहे बघायला. हे पक्षी अभयारण्य आम्हाला फार आवडलं, म्हणजे एकदम व्यवस्थित पक्षी बघायला मिळाले आम्हाला इथं. मेनली आम्ही हेरॉन हा पक्षी बघितलेला, जवळून बघितलेला फार, आणि फार निसर्गरम्य वातावरण पण आहे इथलं आणि परत परत येण्याची आमची फार इच्छा आहे. म्हणजे असंच मायग्रेशन पक्षी बघायला वगैरे फार छान वाटतंय. तर नॉर्मली हां तर नॉर्मली म्हणजे कसं की आपल्या फक्त अ, विद्यार्थ्यांच्या पुस्तकांमध्येच आपल्याला पक्षी बघायला मिळतात. आम्ही फॅमिली सकट आलो इथं, म्हणजे लहान मुलांना पण आमच्या अ, जे ॲक्च्युअल पक्षी आहेत ते पण त्यांनी बघितलेत आणि त्यांची जी नावं त्यांनी पुस्तकात बघितलेली होती फक्त, ती आता त्यांना ॲक्च्युअलमध्ये बघायला मिळाली आहेत.
काय नाव तुमचं?
निकेश राऊत.
अनेक पक्षी पुस्तकात बघितलेले असतात, मात्र ते पक्षी या ठिकाणी प्रत्यक्ष बघायला मिळतात. त्यामुळे बच्चे देखील खूप खुश होतात. अभयारण्याला भेट देण्यासाठी देशभरातील पक्षीमित्रांसह पर्यटकांची अक्षरशः रीघ लागली असून या पक्ष्यांचे छायाचित्र आपल्या कॅमेऱ्यात कैद करत आहेत व पक्षी बघण्याचा आनंद घेत आहेत. वन विभागानं या ठिकाणी पक्षीप्रेमी व पर्यटकांसाठी उत्तम व्यवस्था व सुविधाही पुरवण्यात येतात.
नमस्कार, मी नाशिकवरून आलेलो आहे. मी ह्या विविध प्रकारचे पक्षी फक्त टी व्हीवरच बघितले होते. आज इथं अस्तित्वात बघितले आणि गाईडनी पण खूप छान माहिती दिली व दुर्बीण दुर्बीणनी पण छान बघितलं. त्याच्यानंतर मी खूप व घुबड वगैरे असे खूप सारे पक्षी बघितले. तर thank you.
तुला कुठले पक्षी आवडले प्रामुख्याने?
मला फ्लेमिंगो पक्षी आवडला.
आणखी कुठले कुठले पक्षी बघितले?
आणखीन मी खूप सारे डक्स बघितले आणि विविध प्रकारचे पक्षी बघितले व मी खूप प्रसन्न झालो.
काय नाव तुझं?
मयंक सुधाकर काय.
निसर्गरम्य असलेले नांदूर मधमेश्वर धरण, पौराणिक मंदिरे, मळे, तळे तसेच अनेक मन मोहून टाकणारे पर्यटन केंद्र या परिसरात आहेत. मात्र हे सर्व देश विदेशातून येणाऱ्या विविध जातींच्या पक्ष्यांपुढे मात्र फिके वाटते. आपणही नांदूर मधमेश्वरमध्ये भरणाऱ्या जागतिक पक्षी संमेलनाला एकदा भेट दिलीच पाहिजे.